नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक मोठी बातमी, पेन्शन वाढली, सरकारने दिली मंजुरी. जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून आपल्या व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, ई पी एफ ओने नुकतीच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे, ज्यामध्ये पेन्शनमध्ये वाढ मंजूर करण्यात आली आहे. या निर्णयामुळे ई पी एफ ओच्या पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक सुरक्षा आणखी मजबूत होणार आहे. ई पी एफ ओच्या या घोषणेचा विशेषतः E P S पंच्याण्णव अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना फायदा होईल. ई पी एफ ओच्या या योजनेअंतर्गत पेन्शनची किमान रक्कम ही एक हजार रुपयावरून तीन हजार रुपये प्रति महिना वाढवण्याचा प्रस्ताव आहे, ज्यांचा फायदा सहा दशलक्ष पेन्शनधारकांना होईल. ही वाढ महागाई आणि राहणीमानाचा वाढता खर्च पाहता पेन्शनधारकांना त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून करण्यात आलेली आहे. ई पी एफ ओने आपल्या पेन्शनधारकांसाठी पेन्शन वाढ करण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक सुरक्षा मजबूत होईल. महागाई आणि राहणीमानाचा वाढता खर्च पाहता ही वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.